नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरसे स्वागत आहे आपल्या मिस्टर अक्षय तोडकर यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आता ही कोकिसरे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्गसाठी श्री संजय सरवणकर म्हणून आपले जे सुप्रभा नर्सरीचे चालक मालक आहेत, रिटायर शिक्षक आहेत सर सरवणकर सर म्हणून, तर त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता सर आपले जुनेच कस्टमर आहेत, बऱ्याच वेळा त्यांनी आपल्याकडनं झाडं वीस ते पंचवीस वेळा झाडं घेतलेले आहेत, कारण गेली चार पाच वर्ष त्यांनी रिटायर होण्यापूर्वीच न- नर्सरीचं नियोजन केलं होतं आणि आफ्टर रिटायरमेंट त्यांनी फुल नर्सरीमध्ये अ, लक्ष देण्याचं लक्ष देत आहेत. आणि बघू शकतो की कशा पद्धतीने आपण त्यांना मिक्स झाडं, आता त्यांना ह्यावेळेस आपण जंगली झाडांबरोबर काही फुलझाडं असतील, फळझाडं असतील तर ही पण दिलेली आहेत. मागच्या वेळेस आपण त्यांना एक्झॉटिक फ्रूट प्लांट्स दिले होते, जवळजवळ दोनशे अडीचशे झाडं दिली होती. त्याच्या आधी आपण जी काय झाडं दिलेली आहेत ती सगळी विक्रीसाठी पुढं मिक्समध्ये आपण झाडं देत असतो. त्यांना आपण रोपं योग्य दरामध्ये, तसंच अ, जे क्वालिटी रोपं आहेत किंवा जी काही एक्झॉटिक वेगवेगळी झाडं असतात ती सरांना आपण विक्रीसाठी देत असतो. तर अ, अशा पद्धतीनं हे काम चालू आहे. आता ही जी नर्सरी आहे मित्रांनो, ती आपली पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्या नर्सरीला एक वेळ अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. कोणतीही शंका असेल तर तुम्ही कॉल करून विचारा. किरकोळ काही तुमची अडचण असेल, शंका असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता मित्रांनो, कमेंटला रिप्लाय येत असतो. तर आता जास्त वेळ न घेता थांबूया इथंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.